नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरात बुधवारी झालेल्या दगडफेक आणि जाळपोळ प्रकरणी परभणी पोलिसांकडून बौद्ध आणि मागासवर्गीय वस्तीतील नागरिकांचे कोंबिंग ऑपरेशन सुरू केले आहे. कोंबिंगमुळे निरपराध जनतेचा होणारा छळ तात्काळ थांबविण्याची मागणी विविध संघटनांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या संदर्भात लाल सेनेचे comrade Ganpat Bhise, Uttam Gore, H D Kadam, Kondiba Jadhav, Ashok Ubale, Kishor Kamble, Siddhant Bhise, Vikas Gore यांनी जिल्हा प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिलं आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेने अध्यक्ष दीपक केदार यांनीही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. दंगलीच्या नावाखाली महिला त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी करत संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या मास्टरमाइंडला अटक करावी आणि कोंबिंग ऑपरेशन थांबवावे अशी मागणी देखील प्रशासनाकडे करण्यात आली आहे. पॅन्थर रिपब्लिकन पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सूर्यकांताताई गंगाधरजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून संविधानाची विटंबना करणाऱ्याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा आणि आंबेडकरी तरुणांवर त्याचप्रमाणे नागरिकांवर पोलिसांची होणारी दंडशाही थांबवावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी मराठवाडा संघटक साहेब नवतुरे, विजय दिवेकर, सोमनाथ महापुरे, संदीप काळे, सिद्धार्थ पवार, योगेश गरबडे, अनिल मोरे, राकेश साबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.